नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. शनिदेवाला खुश करण्याचे टॉप 10 उपाय. शनि साडेसाती होईल झटक्यात दूर. शनिदेवाची अशुभ दृष्टी अत्यंत त्रासदायक मानले जाते. शनीची साडेसाती दीर्घकाळ टिकते. ज्या व्यक्तीवर साडेसाती राहते त्यांना सतत संकटांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर शनीची चांगली स्थिती जीवनात बहार आणते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. अशा स्थितीत शनिवारी काही खास उपाय करून तुम्ही शनिदेवाला प्रसन्न करू शकता आणि साडेसातीचा प्रभाव कमी करू शकता. शनीला प्रसन्न करण्याचे टॉप 10 उपाय कोणते जाणून घेऊया. शनीला कसं प्रसन्न करावं? नंबर 1, शनिवारी 7 वेळा शनी स्तोत्राचं पठण करा. शनी स्तोत्र: ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम. नंबर 2, शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पक्षी, मासे आणि प्राण्यांना धान्य, पाणी किंवा चारा खाऊ घालू शकता. नंबर 3, शनिदेवाच्या प्रकोपापासून वाचवण्यासाठी हनुमानाची पूजा करा. रोज हनुमान चालीसा पठण केल्याने शनिदेवाच्या कोपापासून तुम्ही वाचू शकता. नंबर 4, शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा. नंबर 5, साडेसाती किंवा महादशेच्या वेळी मांस किंवा मद्य सेवन करू नये. शनिवारीही तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे. नंबर 6, कुंडलीतील शनीची स्थिती मजबूत करण्यासाठी वृद्धांचा आदर करा. गरिबांशी चांगलं वागा, त्यांच्याशी गैरवर्तन करू नका आणि कुणाचंही मन दुखवू नका. नंबर 7, मोहरीच्या तेलाच्या दिव्यात काळे तीळ मिसळून शनी मंदिरात प्रज्वलित केल्यानेही तुमच्यावर शनीची अपार कृपा होऊ शकते. नंबर 8, शनिवारी काळे तीळ, काळे कपडे किंवा काळी उडीद डाळ दान करणं शुभ मानलं जातं. यामुळे शनीही प्रसन्न होतं. नंबर 9, भक्तीने Shani Mantra ओम शन शनिश्चराय नमः चा जप करा. नंबर 10, गरिबांना अन्नदान करून किंवा मदत करूनही शनिदेवाचा राग शांत होऊ शकतो. शनिवारी शनीची पूजा का करावी? शनीचा शुभ प्रभाव असल्यास माणूस यशाकडे वाटचाल करत राहतो. पण हे जर Shani Dosh किंवा शनीची साडेसाती मागे लागली तर केलेलं कामही बिघडतं. तसेच व्यक्तीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. या काळात काही विशेष उपाय केल्यास व्यक्तीला जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.